आपल्याकडे भरपूर मेकअपचे प्रॉडक्ट्स असतात, भरपूर इयरिंग्स असतात आणि भरपूर नेक पीस सुद्धा असतात. आणि हे सर्व आपण एवढं सारं आपण छोट्या छोट्या बॉक्समध्ये स्टोअर करतो, पण आपल्याला अशा बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला मिळत नाहीत पटकन आणि कुठेही ठेवल्यामुळे त्या पटकन हरवतात. तर त्यासाठी मी तुमच्याकरिता असे 3 प्रोडक्ट्स दाखवणार आहे. ते म्हणजे आपण आपला सर्व मेकअप प्रोडक्ट्स, jwellry किंवा इयरिंग्स कशा स्टोअर करायच्या हे दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्याच्या माहितीसाठी मी travelling vlogs, recipe vlogs, daily vlogs, makeup आणि क्लोथिंग हॉल्स अशा बऱ्याच विषयांवरती मी व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्ही जर या कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याकडे भरपूर असं मेकअपचे प्रॉडक्ट्स असतात आणि भरपूर इयरिंग्स असतात, आपल्या ज्वेलरीवरच्या असतात आणि ज्या कुठल्याही आपण कुठे बाहेर गेलो आणि तिथे कुठले इयरिंग्स आवडले तर आपण ते घरी घेऊन येतो. आणि असे jwellry असतात जे आपल्या प्रत्येक साडीवरती, ड्रेसवरती आपल्याला घालायचे असतात, पण ते नेमके ऑर्गनाईज कसे करायचे आणि कसे स्टोअर करून ठेवायचे जे आपल्याला वर्षानुवर्षे कामी येतील आणि आपल्या ऑर्गनायझरला धक्कासुद्धा लागणार नाही, आपली jwellry अजिबात खराबसुद्धा होणार नाही. आणि मेकअपचे प्रॉडक्ट्स असतात ते आपल्याकडे भरपूर असा स्टोअर, भरपूर असं कलेक्शन झालेलं असतं. तर ते स्टोअर कसं करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्याकडे काही ऑर्गनायझर आहेत जे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिलं प्रोडक्ट्स आहे हे मेकअपचा पाऊच. तुम्ही बघू शकता, दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे. तर हा मी मीशोवरून घेतलेला आहे. खूप हँडी आहे आणि खूप छोटूसा आहे. याच्यामध्ये सर्व आपलं मेकअपचे प्रॉडक्ट्स मावतात. कितीही तुमच्याकडे मेकअप असू द्या, तुम्ही याच्यामध्ये इझिली ठेवू शकता. तर मी हे दाखवून बघते. हे असं खोलायचं आहे. याच्यामध्ये 4 असे कप्पे दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही हे खूप मोठा कप्पा, छोटा कप्पा आणि हा मोठा कप्पा, याच्यामध्ये तुमचे सर्व मेकअप प्रोडक्ट्स मावतात. तुम्ही बघू शकता.
हा तुम्ही काढू सुद्धा शकता. तुम्हाला हे काढता सुद्धा येतं, इथे स्टिक करायचं आहे, हे ओपन सुद्धा करू शकता. याला जीप दिलेले असतात ज्या खूप सुंदर आहेत आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. हे मेकअप प्रोडक्ट्स मला तर खूप आवडलेला आहे. याच्यामध्ये इझिली सर्व गोष्टी मावतात आपल्या. तुम्हाला याची किंमत वरती दिसत असेल, तुम्हाला याची किंमत वरती दिसते. तर तुम्ही बघू शकता खूप इझी आपल्याला याच्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने मेकअप ठेवता येतो. कुठले कितीही प्रोडक्ट तुमच्याकडे असू द्या, तुम्ही इझिली याच्यामध्ये ठेवू शकता. आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर सुद्धा आहेत. तुम्हाला जो तो कलर तुम्ही घेऊ शकता. तर हा मला मेकअप किट खूप आवडलेला आहे म्हणून मी परचेस केला, कारण की माझंही मेकअपचं सामान खूप इकडे तिकडे सर्व हरवायचं सुद्धा आणि कितीही घेतलं तरी टिकत नव्हतं, कारण की त्याच्यासाठी योग्य ऑर्गनायझर नव्हतं. त्यामुळे मी हे परचेस केलं आहे आणि याची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे आणि याच्यात प्रत्येक सगळ्या गोष्टी मावतात. तुमचे ब्रशेस, तुमचे makeup fixer, eye shadow palette, foundation, वेगवेगळ्या प्रकारचे फाउंडेशन, लिपस्टिक, प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये स्टोअर केली जाऊ शकते. तर हे मेकअप प्रोडक्ट सुद्धा मला खूप आवडलेलं आहे. सेकंड ऑर्गनायझर आहे ते म्हणजे हे jwellry ऑर्गनायझर. jwellry किट तुम्ही बघू शकता, दिसायला खूप सुंदर आहे, प्रिंटेड आहे. याच्यावरती प्लास्टिकचं असं कव्हर केलेलं आहे. इथून अशी जीप ओपन करायची, तुम्ही बघू शकता. तुम्हाला असे 10 पाउचेस दिले देतात, तुम्हाला असे 10 पाउचेस याच्यामध्ये येतात. तुम्ही कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये ज्वेलरी स्टोअर करू शकता. जे आपली नेकपीस असतात त्या याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये स्टोअर केले जाऊ शकतात, कारण की कुठे तुटायची किंवा याची भीती नाही ना हरवायची भीती आहे. खूप पाठी याच्या पाठून एक कॉटन तर तुम्ही बघू शकता इथे समोरून प्लास्टिक दाखवला आहे आणि पाठीमागून हा कॉटनचा आहे. तुम्ही याच्यामध्ये कुठली ज्वेलरी ठेवली आहे ते तुम्हाला दिसू शकते. ह्या सर्व बॉक्सेसमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी ठेवू शकतो. आपल्याकडे जेवढे नेकपीस आहेत तेवढे आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. माझ्याकडे एवढं कलेक्शन नाहीये, तरी जेवढं आहे ते आणि ते मी एवढं छानपैकी ठेवलेलं आहे. आणि अजून याच्यामध्ये ॲड आपण करू शकतो, कारण की याच्यामध्ये 10 पाउचेस दिलेले आहेत. तुम्ही 10 पेक्षा जास्त ज्वेलरी याच्यामध्ये ठेवू शकता. एका पाउचमध्ये आरामात 2-3 नेकपीस मावू शकतात.
बघू शकता खूप छान आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. याची प्राइजेस वरती मी स्क्रीनवर देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. याच्यामध्ये खूप सारे मावतात, बॉक्स पण खूप मस्त आहे, क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तर याच्यामध्ये मी सर्व माझी नेक पीस ठेवते. आता थर्ड ऑर्गनायझर आहे ते म्हणजे इयरिंग्स. आपल्याकडे इयरिंग्सचं भरपूर कलेक्शन असतं आणि त्या माझं असं होतं की भरपूर इयरिंग्स असतात पण मी कुठेही ठेवते आणि मग ते हरवतात. एक हरवले की दुसरं काही कामाचं नसतं. त्यामुळे आपल्याकडे ऑर्गनायझर असणं फार गरजेचं आहे, कारण की आपण ते जे ऑर्गनायझर आहे ते हा बॉक्स आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सर्व आपल्या इयरिंग्स तुम्हाला दिसू शकतात. तुमच्याकडे कुठल्या इयरिंग्स आहेत आणि तुम्हाला कुठल्या यूज करायच्या आहेत, तुमच्याकडे कुठल्या jwellry आहेत आणि तुम्हाला कुठल्या यूज करायच्या आहेत आणि आता तुम्हाला नेमक्या घालायच्या कुठल्या आहेत ते तुम्हाला सर्व याच्यामध्ये दिसू शकतात. तर हे पण फार छान ऑर्गनायझर आहे. तुम्ही इथे असं ओपन करू शकता. तुम्हाला इथे सर्व असे बॉक्स दिलेले आहेत, त्यामध्ये बॉक्समध्ये आपण jwellry आपली ठेवू शकतो. अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये jwellry ठेवू शकता, इयरिंग सुद्धा ठेवू शकता, सॉरी रिंग सुद्धा ठेवू शकता, छोट्या छोट्या jwellry सुद्धा ठेवू शकता. हे ऑर्गनायझर खूप छान आहे, मला तर खूप आवडला आहे. याचे छोटे त्याच्यामध्ये छोटे छोटे हे बॉक्स दिलेले आहेत. तुम्हाला जसं तुम्हाला ऑर्गनायझर करता येईल तसं तुम्ही हे लावू शकता किंवा ऑर्गनायझर करू शकता. जशी तुम्हाला जागा लागेल तशी तुम्ही व्यवस्थित ठेवून सेट करून ठेवू शकता. असं होतं की आपल्याकडे भरपूर इयरिंग्स असतात पण कुठे ठेवल्यात, कधी भेटतात कधी नाही भेटत, कधी एक हरवलेली असते तर दुसरी भेटत नाही किंवा दुसरी मिळत नाही, आपल्याला असं होतं. पण ह्या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही सर्व तुमच्या इयरिंग्स ठेवू शकता आणि तुम्हाला कुठली हवी आहे ती बघू शकता. मग असं होतं की आपल्याकडे भरपूर इयरिंग्स असतात पण त्या कुठे ठेवलेल्या असतात ते आपल्याला माहिती नसतं, किंवा आपण जेव्हा कुठेही घातल्यावर कुठेही काढून ठेवतो तर ते आपल्याला पटकन मिळत नाही. तर असं आपल्याकडे ऑर्गनायझर असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळून जाते आणि कुठली कुठली इयरिंग कुठे ठेवली आहे हे सुद्धा समजते. तर तुम्ही बघू शकता हे कंटेनर खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. तुम्हाला सुद्धा हवं असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की नक्की चेकआउट करा. तर याच्यामध्ये वेगवेगळे कंटेनर दिलेले आहेत, वेगवेगळे बॉक्स दिलेले आहेत. जसं तुम्हाला जागा हवी तशी तुम्ही ते बॉक्स. तर हा बॉक्स मला तर खूप आवडला आहे. आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची jwellry आपण सेट करून ठेवू शकतो.
तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल आणि हे ऑर्गनायझर सुद्धा आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.